अविधवा नवमी, अहेव नवमी किंवा आई नवमी याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. हा व्हिडिओ बघितल्यानंतर अविधवा नवमीबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी दुसरा कोणताही व्हिडिओ बघण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. एवढं छोट्यातल्या छोट्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये अविधवा नवमी ही पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार सोमवारी आलेली आहे. अविधवा नवमी श्राद्ध कोणाचं करावं, ते कधी करावं? तर अविधवा नवमी श्राद्ध तुमच्या घरामध्ये जर तुमच्या सासूबाई वारलेल्या असतील, म्हणजे तुमचे सासरे जिवंत आहेत आणि तुमच्या सासूबाई वारलेल्या असतील, तर त्यांचं अविधवा नवमी श्राद्ध करायचं असतं. पितृपक्षामध्ये नवमी तिथीला ते करायचं असतं. आता समजा तुमच्या सासूबाई अगोदर वारल्या आणि त्यानंतर काही वर्षांनी तुमचे सासरेसुद्धा वारले, तर तरीसुद्धा तुमच्या सासूबाईंचं श्राद्ध अविधवा नवमीला करायचं, श्राद्ध पक्षातील नवमी तिथीला करायचं आणि तुमच्या सासऱ्यांचं श्राद्ध पितृपक्षामध्ये सासऱ्यांची जी तिथी असेल त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करायचं आहे. ही एक गोष्ट क्लिअर झाली, कारण बऱ्याच जणांना हे कन्फ्युजन होतं की ताई सासू आणि सासरे दोन्हीही वारलेले आहेत, मग सासऱ्यांच्याच तिथीला सासूबाईंचं करायचं का की सासूबाईंचं अविधवा नवमीला करायचं? तर तुमच्या सासूबाई अगोदर वारलेल्या असतील, त्या सवाष्णी वारलेल्या असतील तर अविधवा नवमीला तुमच्या सासूबाईंचं श्राद्ध करायचं. आणि जर तुमच्या सासूबाई सवाष्णी वारलेल्या असतील आणि त्यानंतर काही वर्षांनी जर तुमचे सासरे वारलेले असतील तर तरीसुद्धा तुमच्या सासूबाईंचं श्राद्ध अविधवा नवमीलाच करायचं आणि तुमच्या सासऱ्यांचं श्राद्ध त्यांची जी कोणती तिथी असेल त्या तिथीला करायचं. आता समजा तुमच्या सासऱ्यांची तिथी तुम्हाला माहीत नसेल तर सर्व पितृ अमावस्येला तुम्ही श्राद्ध करू शकता. दोन वेळा सांगितलं तुम्हाला समजावं म्हणून किंवा तुमच्या लक्षात यावं म्हणून. आता दुसरा प्रश्न की सासरे अगोदर वारलेले आहेत आणि सासूबाई त्याच्यानंतर वारलेल्या आहेत, मग या दोघांचं श्राद्ध एकत्र करायचं की वेगवेगळं करायचं? तर बघा, सासरे जर तुमचे अगोदर वारलेले असतील आणि सासूबाई नंतर वारलेले असतील तर तुमच्या सासऱ्यांची जी तिथी आहे त्याच तिथीला तुम्हाला सासूबाईंचं सुद्धा श्राद्ध करायचं आहे. आता ते काही वेगळं करण्याची गरज नाही. बघा, आमच्याकडे तर गुरुजींना बोलवून श्राद्ध केलं जातं. तर गुरुजी जेव्हा हा जो श्राद्धविधी करतात तर त्याच्यामध्ये आपल्या तीन पिढ्यांच्या पितरांची नावं विचारतात आणि आपल्या घरामध्ये कोण कोण वारलेलं आहे त्यांची सुद्धा नावं विचारतात. तर त्या सगळ्यांची नावं आपण सांगितली, आपलं गोत्र सांगितलं की त्या पूजेमध्ये त्या सर्वांची ती नावं घेतात, गोत्राचा उच्चार करतात आणि मग जो काही श्राद्धविधीचा विधी असतो तो सगळा संपूर्ण त्यांच्यासाठी सुद्धा लागू होतो आणि सासूबाई, सासरे किंवा तीन पिढ्यांचे जे आपले पूर्वज असतील, पित्र असतील, त्या सर्वांचाच विधी जो असतो तो या श्राद्धविधीमध्ये होतो. त्यामुळे जर शक्य झालं किमान वर्षातून एकदा तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला तुम्ही गुरुजींना बोलावूनच हा श्राद्धविधी केला तर अतिशय उत्तम आहे. पण प्रत्येकालाच हे शक्य होणार नाही, तर त्यांनी घरच्या घरी तुमच्याकडे जशी पूजा वगैरे करतात तशी केली तरी सुद्धा चालेल. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं, की तुमच्या सासऱ्यांचं तर नाव घ्यायचंच, पण तुमच्या तीन पिढ्यांच्या पितरांची सुद्धा तुम्ही नावं घ्यायची. आता इथे प्रश्न येईल की ताई आम्हाला आमच्या तीन पिढ्यांच्या पितरांची नावं माहीत नाहीत, मग काय करायचं? तर तुमच्या घरातील जी मोठी मंडळी आहेत, तुमच्या भावकीतील जी मोठी मंडळी आहेत त्यांना तुम्ही विचारा आणि ती नावं लिहून एका कागदावर ठेवा आणि तो कागद अशा ठिकाणी ठेवा की तो हरवणार नाही आणि तुमच्या कायम लक्षात राहील. कारण मी स्वतः आमच्या घरामध्ये आम्ही असंच केलेलं आहे. आणि मग त्यानुसार मग त्या तीन पिढ्यांची नावं आपल्याला त्या गुरुजींना सांगायची किंवा तुम्ही घरच्या घरी करणार असाल तर या सर्व नावांचा उच्चार करायचा, तुमच्या गोत्राचा उच्चार करायचा आणि त्यानंतर जो काही पूजाविधी असतो, नैवेद्य वगैरे दाखवणं असेल त्या गोष्टी तुम्ही करू शकता. आणि त्यामध्येच मग तुमच्या सासूबाईचं सुद्धा तुम्ही नाव घेऊ शकता. म्हणजे तुमच्या सासऱ्यांच्या तिथीलाच सासूबाईंचं श्राद्धविधी जो आहे तो करायचा आहे. जर सासरे अगोदर वारले आणि सासूबाई नंतर वारले असतील तर दोघांचं वेगवेगळं श्राद्ध श्राद्ध पक्षामध्ये करण्याची गरज नाहीये. आता अविधवा नवमीबद्दल बोलूया. घरच्या घरी जर तुम्हाला अविधवा नवमी श्राद्ध करायचं असेल तर त्या दिवशी तुमच्या सासूबाईंचा फोटो असेल तो काढायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा. दक्षिण दिशेला तोंड येईल याप्रमाणे एक पाट घ्यायचा आणि त्यावर तो फोटो ठेवायचा आहे. म्हणजे तुमच्या सासूबाईंचा चेहरा दक्षिण दिशेला यायला हवा याप्रमाणे फोटो तो चौरंगावर किंवा पाटावर ठेवायचा आहे. विशेष करून पाटावर ठेवला जातो. एक पाट घ्यायचा, त्याच्यावर वस्त्र अंथरायचं आणि त्यावर सासूबाईंचा फोटो ठेवायचा. त्यांना हळद कुंकू लावायचं, एखादा हार असेल तर तो लावायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे, एक दीप प्रज्वलित करायचा आहे समोर आणि हो आवर्जून त्या पाटासमोर रांगोळी सुद्धा तुम्हाला काढायची आहे. ही साधी सोपी अशी पूजा करून घ्यायची आणि एक सवाष्ण महिला जेवायला तुम्हाला बोलवायची आहे. बऱ्याच ठिकाणी दोन बोलवल्या जातात, बऱ्याच भागांमध्ये फक्त एक सवाष्ण महिला जेवायला बोलवली जाते. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार तुम्हाला त्या सवाष्णी महिलेला जेवायला बोलवायचं आहे. ती महिला आल्यानंतर आणि हो त्या महिलेला दुपारी बारा ते साडेबारा किंवा बारा ते तीन या वेळेमध्येच जेवायला या असं सांगायचं आहे. आणि जे सासूबाईंच्या फोटोची पूजा वगैरे जी आहे ना ती आपल्याला बारा ते साडेबारा या वेळेमध्येच करायची आहे. सकाळी तुम्ही मांडून वगैरे सगळं ठेवू शकता, पण पूजन आणि सासूबाईंना नैवेद्य दाखवायचा जो आहे ते बारा ते साडेबारा या वेळेमध्ये करायचा आहे. कारण पितरांचं पूजन करण्यासाठी, पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी ही वेळ उत्तम मानली जाते. पितरांच्या सेवेसाठी ही वेळ उत्तम मानली जाते. जी सवाष्ण महिला आपण घरी बोलवली आहे ती आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं. सर्वप्रथम त्या महिलेला हळद कुंकू लावायचं, समोर छोटीशी का होईना रांगोळी काढायची आणि त्या महिलेला जेवायला जे काही तुमच्या घरी श्राद्ध पक्षाला पदार्थ बनवले जातात ते पदार्थ बनवलेले असतील ते जेवण आपल्याला वाढायचं आहे. आणि ती महिला जेव्हा पहिला घास घेणार, जेवायला सुरुवात करणार, त्यापूर्वी आपल्या घरातील सर्व मंडळींनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत की तुमच्या घरातील ज्या वारलेल्या असतील त्या या सवाष्णी महिलेच्या रूपात आलेल्या आहेत म्हणून सर्वांनी त्या महिलेला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर मग त्या महिलेने जेवण करायचं.
त्या महिलेचं जेवण झाल्यानंतर त्या महिलेची परत हळद कुंकू लावून ओटी भरायची आहे. ओटीसाठी तुम्ही साडीसुद्धा घेऊ शकता किंवा एक ब्लाऊज पीस घेऊन सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. आता ओटी कशी भरायची हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे, तर त्याप्रमाणे ओटी भरायची आहे आणि मग नंतर ती महिला तिच्या तिच्या घरी जाईल. आता जेव्हा तुम्ही शहराच्या ठिकाणी वगैरे राहता तर त्यावेळेला अहेव नवमीच्या दिवशी किंवा जेव्हा आपल्या घरी श्राद्ध पक्ष असतात तेव्हा कोणी जेवायला येत नाही. बरेच जण घाबरतात की जेवायला जावं की नाही जावं आणि मग अशा वेळेला सवाष्णी महिला मिळत नाही. तर मग काय करायचं, तुमच्या सासूबाईंच्या फोटोसमोरच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. हो, इथे अजून एक गोष्ट सांगायची राहिली. बऱ्याच ठिकाणी जो सासूबाईंच्या फोटोसमोर नैवेद्य दाखवलेला आहे तोच नैवेद्य त्या सवाष्णी महिलेला, आलेल्या सवाष्णी महिलेला खाण्यासाठी देतात, पण बऱ्याच ठिकाणी असं करत नाहीत. जो आपण फोटोसमोर नैवेद्य दाखवलेला आहे त्याची आघारी देतात, त्यातलाच नैवेद्य थोडा कावळ्यासाठी ठेवतात आणि जो उरलेला नैवेद्य आहे तो गाईला खाऊ घालतात. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तर तुम्ही असं करू शकता आणि तुमच्याकडे जर त्या आलेल्या सवाष्णी महिलेला हा नैवेद्य खायला देत असतील तर तुम्ही तसं करू शकता. तुमच्या घरातील मोठ्या मंडळींना विचारा की आपल्याकडे काय पद्धत आहे. पण मी तर बऱ्याच ठिकाणी असं बघितलेलं आहे की जो फोटो समोर दाखवलेला नैवेद्य असतो तो गाईला खाऊ घातला जातो, त्याची आघारी आणि कावळ्याला घास दिला जातो आणि जी आलेली सवाष्ण महिला असते तिला वेगळं ताट वाढलं जातं. तरी पण तुमच्या घरातून मोठ्या लोकांकडून तुम्ही कन्फर्म करा आणि त्यानंतरच या गोष्टी काय करायच्या आहेत ते तुम्ही ठरवू शकता. आता समजा तुम्हाला कोणी सवाष्णी महिला मिळाली नाही तर सेम फोटोचं पूजन करायचं, फोटोसमोरच नैवेद्य दाखवायचा आणि त्या फोटोसमोरच एक ताट घ्यायचं आणि त्यामध्ये त्या आपल्या सासूबाईंना ओटी अर्पण करायची आहे, ओटी ठेवायची आहे आणि त्यानंतर जे आपण नैवेद्य ठेवलेला आहे समोर तो गाईला खाऊ घालायचा आणि जी ओटी ठेवलेली आहे तुम्ही एखाद्या कोणत्याही सवाष्णी महिलेला देऊ शकता किंवा ती ओटी घेण्यासाठी जर कोणी मिळालंच नाही तर तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं देवीचं मंदिर वगैरे असेल तर त्या मंदिरामध्ये ती ओटी तुम्ही दान करू शकता. आता इथे असा सुद्धा प्रश्न येईल की ताई आमच्या दारामध्ये गाय येत नाही, मग आम्ही त्या नैवेद्याचं काय करायचं? बघा, थोडे तरी आपल्याला हातपाय हलवावे लागतील, थोडा तरी प्रयत्न करावा लागेल. तुमच्या शहरामध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे गोशाळा असेल किंवा जे दूधवाले भैया वगैरे असतात त्यांच्या घरी गायी असतील, तुमच्या आजूबाजूला किराणा दुकान असतील तर त्यांना विचारा की इथे जे दूधवाले येतात त्यांचं घर कुठे आहे, त्यांचा गोठा कुठे आहे आणि तिथे जाऊन तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. पण हा जो नैवेद्य आहे तो गाईलाच तुम्हाला खाऊ घालायचा आहे. भले त्या दिवशी जर जमलं नाही तुम्हाला दुसऱ्या दिवशी जा, पण हा नैवेद्य गाईला खाऊ घाला. आणि जर समजा गाय मिळालीच नाही, बरेच जण असं असतात की नाही ताई आम्हाला मिळालीच नाही, मग अशा वेळेला आपण गाईसाठी म्हणून ते स्मरण करायचं, गाईसाठी आपण ते खायला देतोय म्हणून हा भाव ठेवायचा आणि जे कोणते प्राणी वगैरे तुमच्या तिथे येत असतील त्यांना तुम्ही खायला दिलं तरी सुद्धा चालेल. किंवा बऱ्याच भागांमध्ये असं सुद्धा आहे बघा, मी हे ऐकलेलं आहे की जो दाखवलेला नैवेद्य असतो फोटोला तो घरातीलच एखादा व्यक्ती खातो किंवा घरातीलच एखादी सवाष्णी महिला खाते. तर तुमच्याकडे अशी सुद्धा पद्धत असेल तर तसंही तुम्ही करू शकता. बाकी या व्यतिरिक्त अजून काही सोल्युशन असेल तर तुमच्या घरातील मंडळींना विचारा, तुमच्या आजूबाजूला कोणाला विचारा.
आणि ही जी मी पद्धत सांगितलेली आहे पूजेची, ही नॉर्मल आहे की जी सगळीकडे केली जाते, पण याच्या व्यतिरिक्त जर वेगळी पद्धत असेल तुमच्याकडे अविधवा नवमी श्राद्ध करण्याची तर त्यानुसारच तुम्ही करा. कारण आपापल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा असतात त्या जाणून घेणं, त्या पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं आणि त्यानुसारच ह्या सगळ्या गोष्टी, येणारे जे सणवार आहेत ते साजरे करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं. मी सुद्धा माझ्या घरातील ज्या रूढी परंपरा आहेत, माझ्या जाऊबाई जसं सांगतात, माझ्या सासूबाई जसं सांगतात त्याचप्रमाणे करते. म्हणून तुमच्यासोबत ही छोटीशी गोष्ट मी शेअर करत आहे की मी काय व्हिडिओमध्ये सांगते, अजून कोणी काय सांगते यापेक्षा तुमच्या रूढी परंपरेप्रमाणे करा.